ओय समीर, ओय ओय समीर, ओय.
आरक्षणासाठी हा समाज रस्त्यावर उतरला आहे, तुम्ही पाहू शकता. 60-70 वर्षापासून ते लहान मुलांपर्यंत या मोर्चामध्ये सहभागी झालेले पाहावयास मिळत आहे. आपल्या पारंपरिक वेशभूषेने ओळखला जाणारा हा समाज आज रस्त्याच्या लढाईवर उतरला आहे. आरक्षणासाठी थेट रस्त्यावर उतरताना पाहावयास मिळत आहे.
Solapur शहरातील विजापूर रोडीतील हे थेट दृश्य आहे, तुम्ही पाहत आहे. गेल्या अनेक दिवसापासून बंजारा समाजाची ही मागणी होती की हैदराबाद गॅजेटनुसार आमच्याही समाजाला आरक्षण द्यावं. या मागणीसाठी आज Solapur जिल्ह्याच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा करण्यात आला आहे. हे दृश्य तुम्ही पाहताय. महिला जास्तीत जास्त या मोर्चामध्ये महिलांनी लक्ष वेधून घेतलेलं आहे. हे दृश्य ना भूतो ना भविष्य आहे. पवार साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत, तुम्ही पाहता लाईव्ह आहेत आपल्यासोबत. भाऊ लाईव्ह.
जय सेवालाल. आज आम्ही Solapur जिल्ह्यामध्ये, Solapur जिल्हा व शहर इकडनं बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी हजारोच्या संख्येने बंजारा बांधव इथं जमा झालेला आहे. आणि आमची प्रमुख मागणी आहे की हैदराबाद गॅजेट जसं मराठा समाजाला लागू करण्यात आला, तसे आमच्या नोंदी आहेत आणि ते ST समाजाच्या नोंदी आहेत आमच्या हैदराबाद गॅजेटमध्ये, ते लागू करण्यात यावा, अशा प्रमुख मागण्या आमच्या समाजाच्या आहे. आणि तो मोर्चा घेऊन आम्ही आता कलेक्टर ऑफिसच्या जवळ आलेलो आहोत. पुढचे आमचे माजी महापौर आमचे ताई अलकाताई राठोड काही गोष्टी बोलतील.
आता धरू.
लाईव्ह आहे, बोला का.
जय सेवालाल, नमस्कार. आज हैदराबाद गॅझेटनुसार त्याच्यामध्ये नोंदी असताना सुद्धा गेली 40-50 वर्ष बंजारा समाज लढतोय आणि आम्हाला आरक्षण मिळत नाहीये. म्हणून आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आज सोलापूरमध्ये भव्य प्रमाणात मोर्चा आम्ही काढलेला आहे. शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं काही नेते लोक आलेत. आम्ही ह्या मोर्चामध्ये असंच ठरवलंय की कुणी नेता नाही, कुणी छोटा नाहीये. जोपर्यंत ST आरक्षण मिळत नाही, आमच्या युवकांना संधी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा लढणार. पूर्ण महाराष्ट्रभर हा लढा लढणार. आरक्षण हे सरकारला देण्यासाठी आम्ही भाग पाडणार. तो विचार आम्ही ठळकपणे आम्ही सरकारला सांगणार. फडणवीस सरकारने जसं जरांगे पाटलांना, जसं सरकारने जरांगे पाटील मराठा समाजाला OBC आरक्षण दिलं, तसं आमच्या ST मध्ये नोंद असताना, कारण आंध्र आणि बाकीच्या राज्यामध्ये ST SC मध्ये आमचा समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही VJNT तेही 1.5%, 1.5 ते 3% असं असताना आम्ही काय एवढं थांबू? आता थांबणार नाही. पूर्ण बंजारा समाज लढण्यासाठी स्ट्रॉंगली रस्त्यावरती उतरणार, अशी आमची भूमिका राहणार. धन्यवाद. जय सेवालाल.
साहेब, जसा आपला समाज आक्रमक झालेला आहे तसा आदिवासी समाजही आक्रमक झालेला आहे. काही करून आम्ही बंजारा समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करू देणार नाही असं थेट त्यांनी आव्हान दिलेलं आहे समाजाला.
हे बघा, आदिवासी समाज जो आक्रमक झालेला आहे ते आमचे बंधुत्वातच आहे. आम्ही त्यांना त्याची समजूत दूर काढू, पण आमच्याकडे कागदपत्रे पुरावे आहेत. तुम्हाला आमचा विरोध करून काही होणार नाही. आमच्याकडे कागदपत्रे पुरावे आहेत. आम्ही आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये एसटी मध्ये आहे, आम्ही बिहारमध्ये एसटी मध्ये आहे. तर तुमचा विरोध असा नाही, आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू. एक दोन माणसं विरोध करणे. आज जरांगे पाटील सुद्धा आमच्या बाजूने आहेत, आज हाके साहेब सुद्धा आमच्या बाजूने आहेत. कुठलाही समाज आम्हाला विरोध करत नाही आमच्या एसटी आरक्षणासाठी, सगळे आमच्या बाजूने आहेत.
आमच्या तज्ञ लोकांनी अभ्यास करून एवढं सांगितलंय, एसटी समाजाला कुठेही धोका न देता, कणभरही त्यांचं आरक्षण न घेता आम्ही आमचा हक्क जे मागतोय तो मिळून द्या. त्यांना कुठलाही त्रास नाही एसटी समाजाला. ते जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत आणि काहीही होणार नाहीये, कारण आमच्या तज्ञ जो अभ्यासू लोक आहेत, हरिभाऊ राठोड म्हणा, बाकी सगळे मंत्री म्हणा, ते बोललेले आहेत आणि त्यानुसारच आम्ही निवेदन देतोय. त्यांना काही त्रास होणार नाहीये, आमचं ऑलरेडी निश्चित आहे.
साहेब, आज तुम्ही आज मोर्चा काढताय, भविष्यात मुंबईपर्यंत जाल का हा मोर्चा?
एक मिनिट, आमचे महाराष्ट्राचे नेते माननीय संदेशजी आहेत, ते माझ्यापेक्षा चांगलं तुम्हाला सांगतील, कारण ते महाराष्ट्र शासनाच्या आम्ही कमिटी तयार केलेली आहे, संरक्षण कमिटीचे ते सदस्य आहेत, ते तुमच्याशी व्यवस्थितपणे सांगतील.
मागील काही दिवसापूर्वी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या अनुसार जे काही आरक्षण देण्यात आलं त्याचाच आधार घेऊन या महाराष्ट्र शासनाला आमचं सांगणं आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये हा महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज हा आदिवासी आहे, तो ST आहे, म्हणून त्या आधारावरती आम्हाला मूळ एसटीतल्या लोकांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता वेगळी वर्गवारी करून आम्हाला आरक्षण हवं आहे. महाराष्ट्र शासनाला एकच सांगायचं आहे की एका भावाला आपण सख्या आईची वागणूक द्याल आणि दुसऱ्या भावाला जर मावशीची वागणूक द्याल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि एवढंच नसून 1950 ला CPI बेरारच्या संस्थांमध्ये देखील संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज हा ST प्रवर्गात येतो. 1871 ते 1900
आदिवासी समाज सध्या रस्त्यावर तो पण उतरतोय, त्यांना आपण कसं समजावं?
माझ्या आदिवासी बांधवांना मला हेच सांगायचं आहे की काही राजकीय लोक आपापसामध्ये गैरसमज निर्माण करून ते निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. आमच्या आदिवासी बांधवांना प्रेमाने आणि सलोख्याने सांगणं आहे की आम्ही तुमच्यातलं मागत नाही, आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं नको आहे. एकूण 342(2 प्रमाणे वर्गवारी होऊ शकते आणि म्हणून वेगळी वर्गवारी करून आम्हाला ST प्रवर्गाच्या या आरक्षणामध्ये समाविष्ट करून घ्यावे ही आमची मागणी आहे. उगीच कोणी गैरसमज करू नये.
भविष्यात जसे.
मनोज जरांगे यांनी आंदोलन केलं मुंबईमध्ये, तसं समाजीकरण जाणार आहे का मुंबईमध्ये?
निश्चितच महाराष्ट्र पातळीवर बंजारा आरक्षण समिती आम्ही नेमलेली आहे. त्या आरक्षण समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालणार आहे. टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी ठरतील आणि शेवटी मुंबईला हे आंदोलन जाईल. मुंबईला जर हे आंदोलन नाही सुटलं तर दिल्लीपर्यंत आम्ही नेणार आहोत, अशी पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
पाहताय सोलापूर शहरात हा पांढरा वादळ आपल्या इथे निघताना दिसत आहे. एकंदरीत सोलापूर शहरातील जिल्ह्यातून हा बंजारा समाजाचा हा मोर्चा निघालेला आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर शहरासह महाराष्ट्रात ST कॅटेगरीमधून म्हणजेच हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या समाजाला ST कॅटेगरीमध्ये आरक्षण द्यावे ही प्रमुख मागणी बंजारा समाज करत आहे आणि याचे पडसाद आज सोलापूर शहरातही उमटलेले दिसत आहेत. आपल्यासोबत काही माणसं जुळलेले आहेत.
जय सेवालाल.
काय सांगाल, आपण कुठून आलेला आहात, काय मागणी आहे आपली?
मी अक्कलकोटहून आलेला आहे.
हा, इकडे बघा.
अक्कलकोटहून आलेला आहे. विश्वास पवार माझी टीम आहे. सगळे लोक, आम्ही भरपूर लोक आलो आहे. आमचा एकच उद्देश आहे, ST मधून आरक्षण. हे खूप दिवसापासून आमचा ते विषय चालू आहे. सरकारने ते करत नाही, परंतु आम्हाला जे आमचा हक्काचा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. ST प्रवर्गातून आम्हाला हक्क हे मिळाला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
ओके, काय साहेब आज रस्ता उतरलात, काय मागणी आहेत आपल्या?
हे एक मिनिट, आज तू
काय लाखो बंजारा, काय सांगा?
Solapur जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधव या ठिकाणी ST साठी आरक्षण या मुद्द्यासाठी म्हणून पुढे येत आहेत. मराठा समाजाला जो आरक्षण दिलेलं आहे हैदराबाद गॅजेट प्रमाणे, त्याचप्रमाणे बंजारा समाज देखील त्या पूर्वीच्या संस्थांमध्ये हैदराबाद गॅजेट प्रमाणे ST आरक्षण त्या ठिकाणी आंध्र प्रदेशात, तामिळनाडू त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटमध्ये आरक्षण आहे. तर पूर्ण भारतामध्ये बंजारा समाज हा पसरलेला आहे. जवळजवळ 17 ते 18 कोटी बंजारा भारत देशामध्ये आपण ST साठी आपण आरक्षण मागणी करतोय.
ठीक आहे सर, आपण ज्या मागणीसाठी आंदोलन करताय.
आहे, तो समाज आदिवासी समाज तो पण रस्त्यावर उतरतोय. मी बंजारा समाजाला आमच्या समाजामध्ये येऊ देणार नाही.
प्रत्येक जणाची तीच अपेक्षा असणार आहे. तर कुठल्याही आदिवासी बांधवांचं आम्ही ताटात काढून घेणार नाही. तर जसं VJNT मध्ये ABCD केलेलं आहे, त्याचप्रमाणे ST आरक्षणामध्ये सुद्धा ABCD जर हा प्रमाण केलं तर त्यांच्यावरही अन्याय होणार नाही, आमच्यावर झालेला अन्याय सुद्धा होणार नाही. कारण का जरी एवढे मोठे समाज असला तरी यातले जवळजवळ 30% फक्त सुशिक्षित आहेत, बाकी 70% लोक अजूनही ऊसतोडी कामगार काम करतात. त्या सगळ्यांच्या कल्याणासाठी आणि एक सामाजिक बांधिलकी ठेवण्यासाठी किंवा समाजावरच्या प्रभावात येण्यासाठी म्हणून या समाजाला सुद्धा ST आरक्षण मिळणं खूप गरज आहे. आम्ही कोणाच्याही ताटातलं आरक्षण काढून घेणार नाही.
आज आपण मोर्चा करताय, भविष्यात काय असेल?
भविष्यामध्ये सोलापूर जिल्ह्याची तर एकजूट आहेच, पण पुन्हा एकदा जर ज्या ज्या सामाजिक कार्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव, बंजारा बांधव एकत्र येऊ आणि सरकारला एकच विनंती आहे की आम्ही भांडणार नाही, लढणार नाही. लढवय्ये जरी असले आम्ही कष्ट करून लोक आहोत, कोणाशी आम्ही भांडायला जाणार नाही. आमच्या हक्काचं आम्हाला मानाने सन्मानाने जर मिळालं तर सरकारचं आम्ही स्वागतच करू आणि सरकारच्या पाठीशी पूर्ण बंजारा समाज राहण्याचा प्रयत्न करू.
उद्या पण एक मोर्चा निघणार आहे अशी माहिती आहे, काय सांगा त्याच्याबद्दल?
बंजारा बांधवाचं जे समाज एकच आहे, कोण जर स्वतःच्या हक्कासाठी जर असं अनेक मोर्चा निघू दे, निघण्याबद्दल वाद नाहीये, पण समाजा शेवटी एक राहायला पाहिजे. हा का तुमच्या किंवा माझ्या घरच्या वैयक्तिक आपण येत नाहीये किंवा वैयक्तिक आरक्षण आपल्याला नकोय, सगळ्या समाजासाठी आपण आरक्षण मागतोय. तुमचे काय मतभेद असेल तरी ते बाजूला ठेवा आणि सगळेजण एकत्र या, एक येण्याचा प्रयत्न करा.
नाही सर, उद्या निघणार आहे, उद्या पण तुम्ही येणार आहात का मोर्चामध्ये?
उद्याच्या बंजारा समाजासाठी सुद्धा आम्ही येणार आहोत, कारण ते पण आमचेच बांधव आहेत, ते पण आमचे बांधव आहेत. ते तालुका वाईज आहेत, सगळ्याकडे जिथं जिथं 11 तालुके आहेत त्यातलं 7 तालुक्यामध्ये बंजारा समाजाचा प्रभाव आहे. या 7 तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी मोर्चा निघेल तिथं सगळे बंजारा बांधव जातील आणि एकमेकांना सहकार्य करतील. आम्ही सगळे एक आहोत.
पण सोलापूर शहरात प्रथमच असे दोन मोर्चे निघतात, एक लागोपाठ.
एक ग्रामीणचा आहे, शहर.
सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 जरी निघत असेल तरी हा जो मोर्चा आपण काढलेला आहे तर शहरातल्या जवळ भाग तो उत्तर आणि दक्षिण जे सिटीतला भाग आहे तो आहे. उद्या जो मोर्चा येणार आहे तो ग्रामीण भागातून येणार आहे. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, विंचूर याकडून लांबचे लोक येणार आहेत आणि त्यासाठी तो उद्या मोर्चा ठेवलेला आहे. आणि आजचा जो मोर्चा आहे तो आपण शहरातल्या लोकांसाठी ठेवलेला आहे, कारण काय बुधवारी बऱ्याचशा लोकांना सुट्टी असते, त्यामुळे कामगार वर्ग जास्त आहे, त्यांच्या सोयीसाठी म्हणून तो उद्याचा मोर्चा आपण बुधवारी ठेवलेला आहे.
ओके, धन्यवाद. Live live
कल का मोर्चा जो है अक्कलकोट हुआ है, ये आज का इनका ग्रामीण का है और कल सिटी का होने वाला है.
Thank you. Live.
काय चुकलेली येतो तशी पत्ता कापून.
चला, बंजारा समाजाचे आमचे तरुण पण इथे आमच्या सोबत जुळलेले आहेत. काय मागणी आहात आज आपण तरुण आहात, काय मागणीसाठी आपण रस्ता उतरलात?
आम्हाला आरक्षण पाहिजे.
अरे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
आम्हाला आरक्षण पाहिजे, एसटी आरक्षण. आमचा तेलंगणामध्ये हैदराबाद एसटी मध्ये आहे. तेलंगणा, कर्नाटक सगळीकडे आम्ही एसटी, म्हणजे कर्नाटकमध्ये एसटी मध्ये आहे, पण तेलंगणा.